यत्र योगेश्वरः कृष्णो यत्र पार्थो धनुर्धरः तत्र श्रीर्विजयो भूतिर्ध्रुवा नितिर्मतिर्मम. ज्या ठिकाणी योगेश्वर श्रीकृष्ण आणि धनुर्धारी पार्थ आहे तिथेच ऐश्वर, विजय, अविचल नीती आणि समृद्धी निश्चित असते, हे परमसत्य आहे. भगवद्गीता म्हणजे केवळ धर्मग्रंथ नव्हे, तर ते संपूर्ण मानवजातीला आत्मोद्धाराचा मार्ग दाखवणारे एक अक्षय तत्वज्ञान आहे. मार्गशीर्ष महिन्याच्या शुक्ल एकादशीला, ज्या दिवशी कुरुक्षेत्राच्या धर्मक्षेत्रावर भगवान श्रीकृष्णाने अर्जुनाला अनासक्तीचा व कर्मयोगाचा उपदेश केला, तो दिवस भगवद्गीता जयंती म्हणून साजरा केला जातो. मानवी जीवनातील प्रत्येक संकटावर, प्रत्येक संभ्रमावर अंतिम उत्तर देणारा हा वेदव्यास प्रणीत ग्रंथ अखिल विश्वासाठी चिरंतन प्रकाशस्तंभ ठरला आहे. नमस्कार मंडळी, क्रिएटिव्ह I प्रोडक्शनमध्ये तुमचे सहर्ष स्वागत आहे. क्रिएटिव्ह I प्रोडक्शन्सच्या सर्व दर्शकांना व श्रोत्यांना भगवद्गीता जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. आज भगवद्गीता जयंती निमित्त आपण भगवद्गीतेच्या अपार महिमा व मानसोपचार व्याख्याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. mahabharata च्या युद्धापूर्वी कुरुक्षेत्राच्या रणांगणावर ही अमृतमयी वाणी प्रकट झाली. कौरव आणि पांडव यांच्यातील अठरा दिवसांच्या युद्धाच्या प्रारंभी पांडवांचा महान योद्धा arjuna याने आपले रथ सारथी भगवान श्रीकृष्ण यांना दोन्ही सैन्यांच्या मध्यभागी उभा करण्यास सांगितले. आपल्यासमोर उभे असलेले आजोबा, गुरुजन, चुलते आणि बंधू बांधव पाहून अर्जुनाचे मन शोकाने व्याकुळ झाले. स्वजनांना मारून मिळणाऱ्या विजयापेक्षा भिक्षा मागणे श्रेयस्कर असा विचार करून त्यांनी मोहग्रस्त होऊन आपले गांडीव धनुष्य खाली ठेवले. या अत्यंतिक नैराश्याच्या क्षणी श्रीकृष्ण अर्जुनाला त्याचे मूळ क्षत्रिय धर्म आणि कर्तव्य आठवण करून देतात. हा उपदेश केवळ युद्धभूमीपुरता मर्यादित नव्हता, तर जन्म, मृत्यू, आत्मा अनात्मा, कर्म, भक्ती, ज्ञान आणि परमेश्वर यांसारख्या मानवी अस्तित्वाच्या मूलभूत प्रश्नांवरचे भाष्य होते. युद्धाच्या निमित्ताने विषण्ण झालेल्या मनुष्याला मोक्षप्राप्तीचा आणि निष्काम कर्मयोगाचा मार्ग समजावून सांगणे हाच या दिव्य संवादाचा मुख्य हेतू होता. भगवद्गीतेत एकूण अठरा अध्याय आणि सुमारे सातशे श्लोक आहेत. या अठरा अध्यायांना कर्म, भक्ती आणि ज्ञान या तीन षटकांमध्ये विभागले जाते. पहिले सहा अध्याय म्हणजे कर्मयोग षटक. या षटकात प्रामुख्याने कर्मयोगाचे आणि त्वम पदाचे म्हणजेच जीवात्म्याचे वर्णन झाले आहे. यामध्ये अर्जुनाचा विषाद, आत्म्याचे अमरत्व म्हणजे संख्यायोग, कर्मण्येवाधिकारस्ते म्हणजे निष्काम कर्मयोग, तत्वज्ञान आणि ध्यानधारणा म्हणजेच आत्मसंयम यांचा योग सांगितला आहे. दुसरे सहा अध्याय भक्तियोग षटक. हे अध्याय भक्तियोग आणि तत्पदावर केंद्रित आहेत. यामध्ये परमेश्वराचे स्वरूप म्हणजेच ज्ञानविज्ञान योग, त्याची विभूती म्हणजेच विभूती योग, विश्वरूपाचे दर्शन म्हणजेच विश्वरूप दर्शन योग आणि भगवंताला समर्पण करण्याची महती म्हणजेच भक्तियोग सांगितली आहे. तिसरे सहा अध्याय jnanayoga षटक.
हे अध्याय jnanayoga आणि जीवात्मा व परमात्मा यांच्यातील संबंधांवर भाष्य करतात. यात क्षेत्र क्षेत्रज्ञ यांचा विवेक, त्रिगुणांचे म्हणजेच सत्व, रज, तम यांचे विश्लेषण, दैवी आणि आसुरी संपत्तीची लक्षणे आणि अखेरीस सर्व धर्मान परित्यज्य मामेकम शरणम व्रज म्हणजेच मोक्ष संन्यास योग हे गीतेचे अंतिम सार सांगितले आहे. भगवद्गीतेच्या कालातीत ज्ञानाने केवळ भारतातीलच नव्हे तर जगभरातील विद्वानांना आणि महापुरुषांना प्रभावित केले आहे. लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांनी गीतेवर आधारित गीता रहस्य हा बृहद ग्रंथ लिहिला. गीतेचा मुख्य संदेश संन्यास नसून कर्मयोग आहे. निष्काम बुद्धीने आपले कर्तव्य करणे हाच मोक्षाचा मार्ग आहे हे त्यांनी सिद्ध केले. डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांनी गीतेला हिंदू धर्मातील सर्वांगीण तत्वज्ञानाचा उत्कृष्ट समन्वय मानले. त्यांच्या मते गीता मानवतेला एकात्मता आणि आध्यात्मिक पूर्णतेकडे घेऊन जाते. अणुबॉम्बच्या यशस्वी चाचणीनंतर अमेरिकेचे महान भौतिकशास्त्रज्ञ रॉबर्ट ओपनहायमर यांनी भगवद्गीतेतील काळोस्मी लोकक्षयकृत प्रवृद्धो म्हणजेच मी काळ आहे, लोकांचा विनाश करणारा हा श्लोक उच्चारून स्तब्ध झाले. त्यांच्या या विधानावरून गीतेतील वैश्विक सामर्थ्याची आणि गहन सत्याची जाणीव पाश्चात्य वैज्ञानिक जगालाही झाली. भगवद्गीता केवळ भारतीय विचारांपुरता मर्यादित राहिली नाही. अनेक पाश्चात्य विचारवंत, तत्वज्ञ आणि लेखक यांनी तिचा स्वीकार केला आहे. जगात अनेक विद्यापीठांमध्ये, व्यवस्थापन संस्थांमध्ये आणि योग ध्यान केंद्रांमध्ये गीता एक सार्वत्रिक व्यवस्थापन सूत्र म्हणून अभ्यासली जाते. ती कोणत्याही विशिष्ट पंथाची नसून मानवधर्म सांगणारी असल्यामुळे तिचा गौरव विश्वव्यापी आहे. भगवद्गीतेच्या शिकवणीमुळे सामान्य माणसाचे जीवन सुखकर आणि अर्थपूर्ण होते. त्यातले पहिले तणावमुक्ती. कर्मयोग शिकवतो की कर्मफळावर आपला अधिकार नाही, केवळ कर्मावर आहे. यामुळे फळाच्या चिंतेतून मुक्त होऊन वर्तमान क्षणावर आणि प्रयत्नांवर लक्ष केंद्रित करता येते. परिणामी मानसिक तणाव कमी होतो. दुसरे, कर्तव्यनिष्ठा. स्वधर्माचे महत्त्व समजावून सांगितल्यामुळे व्यक्ती आपल्या जबाबदाऱ्या अधिक प्रामाणिकपणाने पार पाडते. तिसरं, सकारात्मक दृष्टिकोन. गीता शिकवते की शरीर नश्वर आहे पण आत्मा अमर आहे. यामुळे मृत्यूची भीती कमी होते आणि जीवनातील बदलांना निसर्गाचा नियम म्हणून स्वीकारण्याची क्षमता येते. आधुनिक मानसशास्त्राच्या दृष्टीने गीतेचा अभ्यास करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. arjuna ची अवस्था अस्तित्वाचे संकट आणि तीव्र नैराश्य यांसारखी होती. भगवान श्रीकृष्णांनी केलेले उपदेश म्हणजे एक उत्कृष्ट मानसोपचार सत्र होते. कृष्णाने arjuna ला सत्व, रज आणि तम या त्रिगुणांची संकल्पना समजावून सांगितली. या त्रिगुणांचे कार्य फ्रॉइडच्या इड, इगो आणि सुपर इगो या मानवविश्लेषणाचे साधर्म्य दर्शवते. तर मंडळी, आजच्या पुरता एवढंच. आम्हाला आशा आहे की तुम्हाला आमचा हा पॉडकास्ट अवश्य आवडला असेल. आवडला असल्यास लाईक व शेअर करायला विसरू नका व खाली दिलेल्या कमेंट बॉक्समध्ये आपले मत आणि विचार मांडण्यास अजिबात संकोच करू नका. क्रिएटिव्ह I प्रोडक्शन्सच्या पुढील अपडेट्स जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकन प्रेस करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.